महाडीबीटी शेतकरी योजना अंतर्गत भरपूर शेतकऱ्यांनी कृषी योजनांच्या फॉर्म भरले होते. आता एक लाख शेतकऱ्यांची निवड झालेली आहे. या योजनेअंतर्गत लॉटरी काढण्यात आलेली आहे. तुमचं नाव या यादीमध्ये तुम्ही चेक करू शकता. शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा ही यादी तुम्हाला डाउनलोड करावी लागणार आहे. ही यादी कुठून डाउनलोड करायची ते मी पुढे सांगणार आहे. त्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. महाडीबीटीच्या कृषी यंत्रीकरणाच्या सोडत दोन जानेवारी दोन हजार चोवीसच्या अखेरपर्यंतची ही यादी आहे, ज्यामध्ये गावनिहाय, तालुकानिहाय, जिल्हानिहाय यादी दिलेली आहे. आता यामध्ये तुमचं नाव कसे चेक करायचे ते सांगतो. इथे लेफ्ट साईडला पहिल्यांदा दिलेला आहे ॲप्लिकेशन नंबर, त्यानंतर विलेज नेम म्हणजे गावाचं नाव, त्यानंतर तुमचा तालुका, त्यानंतर तुमच्या जिल्ह्याचे नाव. मित्रांनो, लाभार्थी यादीची साईज मोठी असल्यामुळे फाईल डाउनलोड व्हायला टाईम लागू शकतो. आता यादीमध्ये सर्वात पहिले लाभार्थीचं नाव दिलेलं आहे, म्हणजे शेतकऱ्यांचं नाव दिलेलं आहे. त्यानंतर जेंडर, मेल आहे किंवा फिमेल. त्यानंतर शेतकऱ्यांच्या कॅटेगरी, शेतकरी कुठल्या कॅटेगरीमधून आहे ते. त्यानंतर बेनिफिट कॉम्पोनेंट डिस्क्रिप्शन दिलेलं आहे, म्हणजे कोणत्या योजनांसाठी अर्ज केला होता ते. त्यानंतर आहे लँड होल्डिंग, म्हणजे शेतकरी मोठा शेतकरी आहे किंवा छोटा शेतकरी ते. त्यानंतर आहे स्कीम नेम, म्हणजे योजनांचं नाव, म्हणजे कोणत्या योजनेअंतर्गत तुमची येथे निवड झालेली आहे ते. त्यानंतर आहे बेनिफिट अमाऊंट. बेनिफिट अमाऊंट ज्यामध्ये शेतकऱ्याला किती अनुदान या योजनेअंतर्गत मिळणार आहे ती रक्कम इथे दिलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही ही पी डी एफ फाईल म्हणजे लाभार्थ्यांची यादी डाउनलोड करून तुमच्या नाव या यादीमध्ये पाहू शकता आणि तुम्हाला या योजनेअंतर्गत किती रुपये अनुदान देण्यात येणार आहे याची माहिती जाणून घेऊ शकता. आता मित्रांनो, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या यादीचा लिंक दिलेला आहे. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही ही P D F file download करू शकता आणि सविस्तर माहिती जाणून घेऊ शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.